दगडपारवा येथे नमो चषक दरम्यान स्टेज कोसळल्याने 20 जण गंभीर जखमी. बार्शीटाकळी तालुक्यातील दगडपारवा येथे क्रीडा संकुलात नमो चषक महिला व पुरुष कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. 12 जानेवारीपासून सुरू असलेल्या या स्पर्धेत कबड्डी क्रीडाप्रेमी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. जय जगदंब क्रीडा मंडळ दगडपाडवा व श्री गजानन महाराज बहुउद्देशीय संस्था गांधीनगर यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. ही स्पर्धा पाहण्याकरता जिल्ह्यातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. मैदानाभोवती बांबूंपासून 3 गॅलरी बांधण्यात आल्या होत्या. क्रीडाप्रेमी त्यावर बसून खेळण्याचा आनंद लुटत व्यस्त असतानाच मैदानाच्या पूर्वेला बांधण्यात आलेली गॅलरी अचानक कोसळली. त्यामुळे त्यावर बसलेले शेकडो नागरिक एकमेकांवर कोसळले. त्यात सुमारे 20 जण जखमी झाले. गॅलरी क्षमतेपेक्षा जास्त नागरिक बसल्याने बांबू आणि लाकडी खांबांना एवढ्या नागरिकांचं वजन पेलता आलं नाही. त्यामुळे एकामागून एक लोक जमिनीवर पडू लागले. या घटनेमुळे क्रीडा संकुलात मोठा गोंधळ उडाला. घटनेची माहिती बार्शी टाकळी व दगडपाडवा येथील नागरिकांना मिळताच घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी झाली. जखमींमध्ये केशव जाधव, माधव राठोड, महेश राठोड, कुंकडा गवई, संतोष पवार, ओंकारेश्वर पांडे, श्रीराम चव्हाण, गणेश जाधव, बाबूराव अंधारे, उल्हास चव्हाण, संजय राठोड, ताराचंद राठोड, ऋषिकेश क्षीरसागर, आकाश शिरशे यांचा समावेश आहे. सर्व जखमींना ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून अकोला येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात हलवण्यात आले. Vidarbha bureau chief Pratik Kurekar, Surya Marathi news, Akola.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.